नमस्कार. ऐश्वर्याने मुद्दामून शर्वरी आणि जानकीला अडकवण्यासाठी सर्व प्लॅन आखलेला असतो, पण जानकीने मात्र योग्य ती युक्ती लढवून ऐश्वर्याला चांगलंच गोचीत पकडलेलं असतं. ऐश्वर्या जेव्हा त्या मुलीला भेटण्यासाठी मंदिरात गेलेली असते तेव्हा जानकीसुद्धा तिच्या पाठोपाठ गेलेली असते आणि जानकी तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ करत असते. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या त्या मुलीला म्हणत असते, काय नवीन आईबाई, कशा आहात तुम्ही? तुम्हाला तर बरंच वाटत असेल ना? त्यावेळेला ती मुलगी बोलते, ऐश्वर्या मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व नाटक केलं, त्यामुळे ती शर्वरी माझ्या जाळ्यात तर चांगलीच अडकली आहे आणि खरं सांगायचं तर आता ती काही केल्या त्या जाळ्यातून सुटू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हे नाटक जोपर्यंत चालू ठेवायचं जोपर्यंत त्या दोघी त्या जाळ्यात अडकत नाहीत तोपर्यंत तू शांत व्हायचं नाहीस. त्यावेळेला लगेच ती मुलगी बोलते, ऐश्वर्या मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जे सांगाल ते मी करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, ती जानकी खूपच शातीर आहे. या वेळेला त्या जानकीला आपण सोडायचं नाही, या वेळेला त्या जानकीला आपण चांगलंच अडकवायचं. तेव्हा लगेच ती मुलगी बोलते, मॅडम तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्या सोबत आहे ना, तुम्ही जे काही कराल ते मी करेन आणि तुम्हाला अजिबात काळजी करायची गरजच नाही, सगळं व्यवस्थितच होणार आणि काही झालं तरीसुद्धा सगळं व्यवस्थितच होऊ शकतं. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते आणि जानकी स्वतःशीच म्हणते, ऐश्वर्या किती घाणेरडी बाई आहेस तू, किती नालायकपणा करतेस, अगं शरयू वंशांच्या मनाशी खेळतेस, शर्वरी वंशांना जेव्हा हे समजेल तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल. मी त्यांना सांगत होते नको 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 त्या गोष्टींमध्ये भाग घेऊ नका, पण नाही, त्या मात्र ऐकतच नाहीत. काही झालं तरी आपलं त्यांचं एकच, लवकरात लवकर त्यांच्या मनाने सगळं काही व्हायलाच पाहिजे, पण आता नाही, आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे जानकी किचनमध्ये काम करत असते, त्यावेळेला ऐश्वर्या तिथे आलेली असते आणि ऐश्वर्या जानकीला बोलते, काय जानकी, या वेळेला मात्र तू माझ्या जाळ्यात अशी काही सापडणार आहेस ना की तू स्वतःला माफ करू शकणारच नाहीस. तेव्हा जानकी बोलते, असं काय जाळं फेकलंयस तू या वेळेला, मला सुद्धा बघू दे आणि मला सुद्धा समजून घ्यायचंच आहे. काय आहे ना, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला मी माफ करत नसतेच आणि तुला मी कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या झिंजा उपटत सगळ्यांसमोर तिला घेऊन येते आणि त्याच वेळेला जानकी मोठ्याने बोलते, शर्वरी वंस या, खरं तर तुम्हाला सगळं काही मला सांगायचं आहे, पण शर्वरी वंस कसं सांगावं तेच कळत नव्हतं. पण आता मात्र मी शांत नाही बसणारा शर्वरी वंस, कारण खूप झालं. तुम्ही सुद्धा माझं काही ऐकायला तयार नाही आहात आणि मला सुद्धा शांतपणे ऐकून घ्यावं लागतंय. त्यापेक्षा मला सुद्धा लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि काही करून मला या गोष्टीचा काहीतरी सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र शर्वरी खूपच चिडचिड करत असते. शर्वरी बोलते, जानकी वहिनी प्लीज शांत हो. त्यावेळेला जानकी बोलते, आज जर का मी शांत बसले ना तर तुमच्या आयुष्याची माती होईल आणि तुम्ही स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तुम्हाला कळतंय का शर्वरी वंस तुम्ही काय करताय ते? अहो जरा विचार करा. खरं सांगायचं तर काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी काय झालंय? त्यावेळेला जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा सुमित्रा बोलते, म्हणजे शर्वरी तू आमच्या सर्वांशी खोटं बोललीस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, प्लीज आई जरा शांत व्हा. खरं तर शर्वरी वंसनी हा निर्णय घेण्याची गरजच काय होती हा प्रश्न आधी उद्भवतो, पण तो प्रश्न तुम्ही जरा विचार. आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ बघा आणि तो व्हिडिओ जानकी सर्वांना दाखवते. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच राग येतो आणि शर्वरी ऐश्वर्याचा सटासट तोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू माझ्या मनाशी खेळत होतीस. ऐश्वर्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तू असं का वागलीस ऐश्वर्या? मी तर तुझ्या कधीच वाटेला गेला नाही. खरं सांगायचं तर मी कधीच तुझा अपमानसुद्धा केला नाही. पण खरं सांगायचं तर आज तुम्ही जे काही केलं ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करावंसं वाटतसुद्धा नाही. त्यावेळेला लगेच जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी शांतपणे ऐकेन? तर तसं होत नाही जानकी. काय आहे ना, जानकी काय काय करू शकते आणि काय काय नाही याचा तुम्ही विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते आणि म्हणते, ऐश्वर्या मला कुठेतरी पाणी मुरतंय असं वाटतच होतं, पण ते कसं आणि काय करावं तेच मला कळत नव्हतं. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर सर्वांसमोर हे सत्य आणायचं होतं आणि त्यासाठी मी काहीही करू शकते, पण ते कसं याचा विचार मी करत होते आणि शेवटी पर्याय मात्र मला भेटला. मला कळून चुकलं ऐश्वर्या की तूच हे सर्व घडवून आणतेस आणि तेव्हाच मी ठरवलं काही झालं तरीसुद्धा तुला सोडायचं नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही आहे. काही झालं ना ऐश्वर्या तरी तू सुधारणार नाहीस, तू तशीच वागणार हे मला कळून चुकलंय आणि म्हणूनच मला तुझ्या नादाला लागायचं नाही. पण तू शर्वरी वंसनच्या बाबतीत जे काही केलंस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुझे दिवस भरले आणि तुझे दिवस असे तसे नाही तर चांगलेच भरलेत. ऐश्वर्या, तुला तर मी आता सोडणार नाही म्हणजे नाहीच आणि तुला तर मी तुझी योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, सगळं काही नीटच केलं पाहिजेस, पण जानकी तू प्रत्येक वेळेला माझा अपमान करतेस, माझ्या वाटेला येतेस, या वेळेला मात्र मी तुला सोडणार नाही जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, या वेळेला मी तुला सोडत नसते. आणि जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या चालायला लाग, परत तुझं थोबाड या रणदिवे कुटुंबाला दाखवू सुद्धा नकोस. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी रणदिव्यांच्या घरात तू कधीच यायचं नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं जानकी, प्रत्येक वेळेला तू जिंकतेस आणि मी हरते, असं होऊच शकत नाही आणि जानकी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा जानकी बोलते, माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, माझ्यासमोर तर उभंच राहू नकोस, नाहीतर तुझी खूपच चांगलीच धिंड काढेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जानकीने ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आणून शर्वरीचे डोळे उघडलेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.